Good morning. आजची तारीख तेरा फेब्रुवारी, वेळ झाली पाच वाजून अडतीस मिनटं. सी एन जी फिल करायचं, सी एन जी फिल करून दोन्ही डिव्हाइस आपण ऑन करू आणि निघूया. इथनं आहे मी घराच्या इथं. आता डिव्हाइस चालू करतो आणि बघूया पुढं करतो अपडेट. पहिली ट्रिप आपली कंप्लीट झाली, मोशीला सोडले कस्टमरला. आपल्याला तिथनं जिथं थांबलो तिथनं एक पन्नास मीटर शंभर मीटर असेल हार्डली, तिथनं पिकअप होता. तिथनं आपण मोशी चौकामध्ये सोडले आणि कस्टमरचं बिल झाले वन एटी टू आणि आपल्याला भेटलेत वन सेवन्टी सेवन. तर आता इथनं परत जाऊया. मोशीतनं थोडी राईड अवघड असती, बघूया आपल्या साईडलाच करतो मग अपडेट पुढची राईड भेटल्यावर. तर आता आपण परत भोसरीला आलोय, तिकडनं काही ट्रिप भेटत नाही. माझ्या लक्षात होतं पण म्हटलं मॉर्निंगची ट्रिप आहे, फर्स्ट ट्रिप आहे, कॅन्सल नाही करायची. सो बोनी करून घेतली आणि परत आपण भोसरीला आलोय, कारण मोशी भोसरीमध्ये या साईडला लवकर ट्रिप नाही पडत. हे पिंपळे सौदागर, पिंपळे गुरव वगैरे तिकडनं पडून जातात. सो आता परत चाललोय आपण कासारवाडीच्या ब्रिजच्या इथं आहे. बघूया आता आपल्या लोकेशनला नेहमी जातो आपण, तिथनं कुठं ट्रिप पडते. टाईम झालाय साडेसहा, किलोमीटर झाले सव्वीस, म्हणजे जेवढं ट्रिपचं होतं तेवढं आपण आलोय परत. ठीक आहे, हरकत नाही. मॉर्निंगची फर्स्ट ट्रिप आहे, सुरुवात होती उबेरकडनं, करून घेतली. आणि उबेरचं नऊ ते अकरा आज प्रमोशन आहे, वीस रुपये पर राईड ते एक्स्ट्रा देणार आहेत. काल पण भेटले होते आपल्याला वीस रुपये. बरोबर अकराच्या एक मिनिट आधी आपण ट्रिप एक्सेप्ट केली, त्यामुळे आपल्याला वीस रुपये एक्स्ट्रा भेटले. आता आज बघूया नऊ ते अकरा मध्ये आपण कुठं अवेलेबल राहतोय उबेरसाठी. उबेरकडनं चांगले म्हणजे काय असं निघते नेहमी काय ना काय काय ना काय. बघूया आपण आता आज कसं काय करता येते. ठीक आहे, आपण आहे रेल्वे स्टेशनला. वाकडवरनं आणलं होतं, वाकडला पण गेलो होतो आज तर. आणि रेल्वे स्टेशनची आपल्याला राईड भेटली, एजड होते एक युपीचे वगैरे, चांगल्या गप्पा मारत आले. स्वतःहून नाही बोलत कस्टमर सोबत, पण जर पुढचा बोलत असेल तर हरकत नाही. आणि एजेड होते, सो ठीक आहे. कधी वेळ गेला बोलता बोलता कळालं नाही. आता इथनं तर टाईट पडायला पाहिजे होती, तर पडली तर नाही आहे. थोडंसं फ्रेश होऊ आणि ओलाचं पण ॲप चालू करू. कस्टमरचं बिल काहीतरी काय माहिती किती झाले, ऑनलाईन केलं होतं. मला दोनशे एक रुपये दिलेत, दोनशे एक आणि आपलं वन सेवन्टी थ्री सेवन्टी झाले. ठीक आहे, आज थोडंसं कवर करावं लागणार आहे किलोमीटर. बघूया आता इथनं पुढं राईड कुठं भेटते. टाईम झाला आहे सात वाजून चौतीस मिनटं आणि आपलं अर्निंग झालं आहे तीनशे सत्तर, three seventy eight seventy nine. तर आणि किलोमीटर झाले पन्नास आपले आज. आज किलोमीटर आणि रेट मॅच होतोय का नाही बघायचं मला दिवसाच्या एंडपर्यंत. आणि गॅसचं पण प्रेशर नव्हतं, तर दोन गाड्या संपलेल्या आहेत. बघूया कशी आपल्याला राईड भेटते, करतो अपडेट. स्टेशनपासून आपल्याला बावधानची राईड भेटली होती, ती आपण कंप्लीट केली आणि कस्टमरला कंप्लीट करत नाही तर आपल्याला इथं राईड वाजवत होत्या. तर परत आपल्याला विमाननगरची राईड भेटली आहे.
दीड किलोमीटरचा पिकअप आहे. चाललो आहे कस्टमरला पिकअप करायला आणि विमाननगरला गेल्यावर तुम्हाला अपडेट करतो किती भेटले काय भेटले. मागाच्या याचे किती भेटले काय पाहिले नाही मी, करतो एकदाच अपडेट सगळं. आलो कस्टमरच्या लोकेशनला. ओडेला म्हणून काहीतरी सोसायटी आहे ओ लोधियाची जैन ग्रुपची. तर आता कॉल केला आहे, येतो बोलले, बाहेरच थांबा. बघूया आता कसं होते. थोडासा डाऊटच वाटतंय मला तर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी आपला टायमर चालू केला आहे. कस्टमर बोलले बाहेरच थांबा म्हणून, बघूया, करतो अपडेट. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, एअरपोर्ट रोडला सिम्बायोसिस कॉलेजच्या इथे. तर बावधनपासून ही राईड घेतली होती वीस किलोमीटरची. कस्टमरचं बिल झालं आहे टू सेवन्टी नाईन, आपल्याला ते भेटले टू फिफ्टी एट. तर ठीक आहे, राईड तर व्यवस्थित भेटते. टाईम झाला आहे नऊ वाजून अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस मिनटं. गाडी चालली नव्वद किलोमीटर. टोटल अर्निंग बघतो किती झाले, करतो अपडेट. आता इथून बघूया, ओलाची ऑफर चालू आहे तर ओला वगैरे चालू करू आणि मग बघूया कुठं आपण आहोत. आता एअरपोर्टच्या इथे, एअरपोर्ट रोडला, सिम्बायोसिस रोडला. तर इथनं आता उबेर चालू करूया. ओलाचं झालं आपलं चारशे साठ दोन राईड आणि उ उबेरचे झाले, सॉरी उबेरचे तीनशे ऐंशी, ओलाचे चारशे साठ, टोटल झाले आठशे चाळीस रुपयाचे अर्निंग झाले आपलं. आपली गाडी चालली नव्वद किलोमीटर, टाईम झाला आहे नऊ वाजून एक्कावन्न. आज थोडंसं सकाळी मॉर्निंगला राईड नाही भेटली, त्यामुळं झालं प्रॉब्लेम. प्रॉब्लेम काय याचं व्यवस्थित जे ठीक आहे, कवर तर केलं आहे आपण. आता इथनं बघू कुठं तरी फ्रेश होऊ आणि करतो मग पुढं कोणती राईड कशी भेटते. कारण आता उबेरचं प्रमोशन चालू आहे अकरा वाजेपर्यंत, तर उबेरला भेटले तर आपल्याला वीस रुपये पर राईड मागं एक्स्ट्रा भेटून जातील. बघूया कोणती राईड एक्सेप्ट करतो, करतो अपडेट. इथनं आपल्याला हिंजवडीची राईड पडली आहे. चालू आहे कस्टमरला पिक करायला, दोनशे मीटरवरच पिकअप आहे. बघूया, पिकअप करतो आणि करूया पुढं अपडेट. हिंजवडी मोठी राईड भेटली, चारशे प्लस दाखवले, करतो अपडेट. आपण आलो हिंजवडीला फेज वनला. कस्टमरला केलं ड्रॉप. कस्टमरचे दोन ड्रॉप होते, एक थोडंसं आठ किलोमीटर अलीकडं आणि आता हिंजवडी फेज वनला सोडला. तिथं फुल गर्दी आहे. पडतो इथनं बाहेर आणि करतो अपडेट. कस्टमरचं बिल झालं तर पाचशे एकोणचाळीस, आपल्याला दिले तर पाचशे तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि वेळ लागला एक तास एक तासाच्या वर लागला काहीतरी. ठीक आहे, करूया अपडेट पुढं काय एखादी ट्रिप आता कशी भेटते काय. इथं जरा फ्रेश होतो, फ्रेश व्हायला टाईमच भेटलेला नाही मला. थोडासा फ्रेश होतो आणि बघतो मग पुढं इथनं कुठं राईड वगैरे कशी भेटते. आणि आज ते प्रमोशनचे भेटणार होते ते भेटले नाही मला, काल भेटले होते. आज केली होती राईड एक्सेप्ट व्यवस्थित टायमिंगला, पण बघितलं तर नाही आहे. ठीक आहे, असं काय तर बघूया आता. इथनं इथनं तर आत्ता मुश्किल आहे, कारण सगळे येतात कंपनीला, जाण्याचं टायमिंग नाही आहे, भेटू शकते पण बघू. करतो आपलं इथं फ्रेश होतो वॉशरूमला आणि बघू मग पुढं करतो आम्ही. आता एक अपडेट मिळाली की येत्या वीस फेब्रुवारीपासून कॅब चालक पिंपरी चिंचवडमधले कॅब चालक सगळे ओला उबेर सगळे बेमुदत आम आंदोलन करणार आहे, कारण रेट वाढ दरवाढ जी दिली होती ती ॲप्लिकेबल काय झाली नाही, कारण ओला उबेर ॲपवाल्यांनी काय आणखी ॲपला त्यांना परमिशन भेटलेली आहे तुम्ही दरवाढ घ्या, पण त्यांचं कस्टमर बेस कमी होईल सो ते घेत नाही आहेत आणि हाय त्या रेटने चालू आहे. तर याच्या अगेन्स्टमध्ये सगळे पिंपरी चिंचवडच्या आर टी ओला सगळेजण आंदोलन करणार आहेत. तर चोवीस वीस तारखेपासनं होणार आहे ते आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासनं त्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी नवीन दर लागू करा असं सांगितलं सांगितलेले असून सुद्धा ओला उबेर या कंपन्या करत नाही आहेत. सो त्याच्या अगेन्स्टमध्ये आता वीस फेब्रुवारीपासनं आंदोलन करणार आहेत. तर बघूया काय होते. दरवाढ तर झाली पाहिजे, कारण रेट कधी कधी एवढा घाण भेटतो का काहीच उपयोग होत नाही, असं वाटतं उगाच घेतली ट्रिप. पण एक दर जर सगळीकडे फिक्स राहिला तर सगळ्यांनाच व्यवस्थित होईल. सो बघूया, माझा तर सपोर्ट आहे या आंदोलनाला, तुम्ही पण सहभागी व्हा. हिंजवडीवरनं आपल्याला एक राईड भेटली होती, वासोली मी वाचलं पण ती निघाली वाघोली. ठीक आहे, हरकत नाही, कस्टमरला केले ड्रॉप, आपल्याला तीनशे चाळीस रुपये दिलेत. वाघोली किलोमीटर झाले वन फिफ्टी फाय, टाईम झाला एक वाजून सतरा मिनटं. आता बघूया घरच्या साईडला निघायचे. आता गोटो टाकणार आहे इथनं, आता राईड कशी भेटते बघतो आणि फिरून जातो. आता चौक आहे हा, इथनं उलटं जाणं तर पॉसिबल नाही आहे, तर समोरूनच मी वळून घेतो आणि निघतो, बघूया. आणि ते बघू ठीक आहे किती झालं आपलं काम, ते पण एक व्हिडिओ बनवतो आणि करतो अपडेट. हिंजवडीवरनं आपण वाघोलीला सोडले कस्टमरला, कस्टमर आपल्याला भेटले तीनशे चाळीस. तर ओलाचं आपलं काम झालं आठशे रुपयाचं, उबेरचं झाले सातशे बहात्तर, पंधराशे बहात्तर झाले. एकशे सत्तावन्न किलोमीटर गाडी चालली आहे, एक वाजून तेवीस मिनटं झालेत. ठीक आहे, आणि आता आपण निघालोय घरच्या साईडला जायला. गर्दी एकवीस किलोमीटर दाखवते, बघूया एखादी राईड पडली तर. आणि एक तासाचा टाईम दाखवला आहे, गर्दी तर भरपूर आहे इथं. ठीक आहे, आजचं आपलं अपडेटच्या हिशोबाने व्यवस्थित झाले, करूया अपडेट.